सज्जन हो, नमस्कार. Mukti Keertan Mala D B. Satawalekar या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत. वेगवेगळी कीर्तनं, कथा, गाणी, कविता, वाद्यसंगीत असे वेगवेगळे दर्जेदार प्रकार या चॅनलवरून प्रसारित होत असतात. आज आपण एक लघुकथा वाचणार आहोत. कथा छोटीशी आहे, त्याला रूपक कथा असं म्हणतात आणि लेखक आहेत वि.स. खांडेकर. या नावातच सगळं काही आलं नाही का? रूपक कथेचं नाव आहे विजयस्तंभ. कथेचं नाव आहे विजयस्तंभ आणि लेखक आहेत वि.स. खांडेकर. विजयी राजा सैन्यासह नगरात शिरला. अनाथ बालक, विधवा स्त्रिया, लुळे पांगळे पुरुष या सर्वांना तो सांगत सुटला, या माझ्याजवळ या, मी शांतीचा उपासक आहे. पण कुणीही त्याच्या शब्दावर विश्वासच ठेवायला तयार होईना. राजाला फार वाईट वाटलं. नगरामध्ये एक मोठा स्तंभ उभारू आणि त्यावर आपला संदेश कोरण्याचा त्याने निश्चय केला. एक प्रचंड स्तंभ तयार झाला. एखाद्या योगिनीप्रमाणे दिसणारी शांती देवतेची आकृती त्याच्यावर कोरण्यात आली. त्या देवतेच्या डोळ्यात आईचं वात्सल्य होतं, गळ्यात फुलांच्या माळा होत्या, ओठावर उषेचं स्मित होतं, हातात मेघांचे कुंभ होते. तो स्तंभ सर्वांना दिसावा म्हणून नगराच्या मध्यभागी उभा करायचं ठरलं. त्याच्याकरिता एक जागा खणण्यात यायला लागली आणि ती खणता खणता अनेक तुटके फुटके दगड सापडायला लागले. त्या दगडावर चित्रविचित्र आकृती कोरलेल्या होत्या. या आकृतींचा अर्थ मात्र कुणालाच कळेना.
सगळे दगड बाहेर काढले आणि दूर दूर एका पर्वतावर राहणाऱ्या श्रेष्ठ संशोधकाकडे पाठवण्यात आले. राजानं तयार करवलेला स्तंभ नगराच्या मध्यभागी मोठ्या थाटामाटात उभारण्यात आला. प्रत्येक नागरिक जाता येता त्या स्तंभाजवळ थांबे, शांतिदेवतेला वंदन करी आणि मी शांतीचा उपासक आहे हे त्याच्यावर कोरलेले शब्द उच्चारी आणि पुढे चालायला लागे. राजा कृतकृत्य झाला. संशोधकाला त्या दगडावरच्या आकृत्यांचा अर्थ लागला की नाही हे बघण्याकरिता एक दिवस राजा त्या दूरच्या पर्वतावर गेला. संशोधक आनंदाने नाचत त्याला म्हणाला, महाराज, हे दगड साधेसुधे नाहीत. या सगळ्यावर मिळून एक आकृती कोरलेली आहे. आकृतीच्या डोळ्यात आईचं वात्सल्य आहे, गळ्यात फुलांच्या माळा आहेत, ओठावर उषेचं स्मित आहे, हातात मेघांचे कुंभ आहेत आणि या आकृतीखाली शब्द कोरले आहेत, मी शांतीचा उपासक आहे. हे सगळे दगड जुळवून ती मूर्ती आपण तयार करावी अशी माझी आपल्याला प्रार्थना आहे. अतिशय प्राचीन शिल्प आहे हे. या शिल्पातली कलासुद्धा किती सुंदर आहे. काहीच न बोलता राजा खाली मान घालून निघून का गेला हे त्या संशोधकाला काही कळेना. संपली गोष्ट. या लघुकथेचे लेखक आहेत वि.स.खांडेकर.